नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर आज आपण पाहणार आहोत विविध समित्यामध्ये असणारे कापसाचे बाजारभाव. तर प्रथम पाहू आपण बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्याचा विचार करता किमान दर सात हजार, कमाल दर आठ हजार शंभर आणि सर्वसाधारण दर हा सात हजार पाचशे पंच्याहत्तर. आजच्या स्थितीमध्ये पाहता कापसाच्या भावामध्ये बऱ्याच प्रमाणात वाढ झालेली आहे आणि आजच्या बाजारभावामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये हा महाराष्ट्रातील सर्वातील कमाल दर हा आठ हजार शंभर राहिलेला आहे. आणि तसे पाहता सद्यस्थितीमध्ये कापसाच्या भावामध्ये दररोज शंभर दीडशे रुपयाची वाढ होत आहे आणि ही वाढ मागील आठ दिवसापासून चालू होत आहे. त्यानंतर आपण दुसरी बाजारपेठ पाहणार आहोत. दुसरी बाजारपेठ आहे यवतमाळ. यवतमाळमध्ये आजचा भाव किमान दर सहा हजार आठशे, कमाल दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण सात हजार शंभर असा दीर दर चालू आहे आणि ही वाढ दोन तीन दिवसापासून चालू आहे. मागील आठवड्यामध्ये बाजारभाव पाहता तर बाजारभाव सहा हजार आठशे पन्नास ते सात हजार या दरम्यान चालत होते. त्यानंतर नागपूर बाजारपेठ पाहू. नागपूर बाजारपेठमध्ये आजचा किमान दर आहे सात हजार सॉरी सहा हजार सातशे, कमाल दर सात हजार दोनशे ऐंशी आणि सर्वसाधारण हा सात हजार पन्नास आहे. त्यानंतर आपण दुसरी बाजारपेठ पाहणार आहोत. दुसरी बाजारपेठ आहे वरोडा माढेली. येथे किमान दर सहा हजार तीनशे पन्नास, कमाल दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण सात दर आहे. सद्यस्थिती पाहता कापसाच्या भावामध्ये बऱ्याच ठिकाणी वाढ झाली आहे आणि सद्यस्थिती पाहता शेतकऱ्यांनी कापसाच्या भावा भावाला कमी असल्यामुळे मागील पंधरा दिवसाखाली मोठ्या प्रमाणात बाजारपेठमध्ये आवक विक्रीस माल आलेला आहे. सद्यस्थितीमध्ये माल हा कमी प्रमाणात आहे आणि सध्या भाववाढीचे चिन्ह तरी थोड्या प्रमाणात दिसत आहेत. त्यानंतर आपण दुसरी बाजारपेठ होतो अमरावती. अमरावतीमध्ये तीन हजार सात हजार तीनशे ते सात हजार चारशे असा दर आहे. त्यानंतर आपण श्रीहरी गजानन श्रीहरी गजानन कॉटन भिसी येथील काप आजचे कापूस दर आहे सात हजार चारशे एकसष्ट असा स्थिर आहे. तर सद्य स्थिती पाहता शेतकऱ्याला कापूस दरामध्ये थोड्याफार प्रमाणात भाववाढ होत आहे आणि आपल्या भावाचा अंदाज घेऊन शेतकऱ्याने आपल्या मालाची विक्री करावी. सद्यस्थिती आंतरराष्ट्रीय दरामध्ये भारतीय बाजार भावातील मिळणारा कापूस हा सर्वात कमी दराचा आहे आणि योग्य ते भावाचा रोजच्या रोज अपडेट पाहून शेतकऱ्यांनी मालाची विक्री करावी. असाच नवीन बाजारभाव पाहण्या पाहण्यासाठी भंडे शेतकरी मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रत्येक शेतकऱ्याच्या ग्रुपवर शेअर करा, कारण की त्यांना बाजारभावाचे दररोज अपडेट मिळत जातील आणि त्या अपडेटनुसार त्यांना आपला बाजारभाव बाजारभावातील भाव माहीत असल्यामुळे आपल्या कापूस पिकाची विक्री करण्यासाठी त्यांना योग्य ते मदत होईल आणि महाराष्ट्रातील सर्वात हायेस्ट बाजारभावाची माहिती इथे मिळेल. धन्यवाद.